बघा, अशा प्रकारे मी देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा ही झाली. आता देवांश तर झोपलाय, तर त्याचं कधी उरकते काय माहिती. देवांश झोपलाय आणि आम्हाला जायचं आहे आता दहा वाजता जायचं आहे. आता वाजलेत नऊ, अजून अर्धा तास बघू, मग त्याला उठूनच न्यायला लागते का काय माहिती. तोपर्यंत माझं राहिलेलं काम मी उरकते. तर आज ना देवांशला आज लसीकरणासाठी घेऊन जायचं आहे दवाखान्यामध्ये. तर आता आम्ही जाणार आहे, देवांश आणि मी. ते अगोदर सगळं माझं काम झाले, देवपूजाही केली, स्वयंपाक राहिले, आल्यानंतर करणार आहे मी. पण अगोदर म्हणलेलं अगोदर त्याला इंजेक्शन देऊन या, घेऊन यावं. पण आता ते झोपला या, कसं काय काय करावं. तो उठोस तर थांबायचं आहे, कारण की पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे. कपडेही झाले ते माझे, कपडेही धुवून झाले ते तुम्हाला दाखवते. आभाळ हे भरपूर आलेलं आहे बघा, वातावरण कसं झालं. तर आम्ही जाणार आहे दवाखान्यामध्ये. बघू आल्यानंतर तुम्हाला मी भेटते. गोवरचं इंजेक्शन द्यायचं आहे त्याला. आजपासून ना नववा महिना चालू झालेला आहे देवांशला. आता हळूहळू कोणा ती असं धरून उठायचा प्रयत्न करतोय. तर जास्त रांगत वगैरे नाही, पण आता धरून उठतोय ती. आजपासून नववा चालू झालेला आहे. त्याला मग मी आहे ना इंजेक्शन करून आणल्यानंतर तुम्हाला भेटते. बघू त्याची रिॲक्शन कशी आहे. एवढंच की तापही वगैरे काही येऊ नये म्हणजे झालं, नाहीतर लय रडतो मग, मांडी सुचते ना. बघा आता त्यांचा मला फोन आला होता, मॅडमनी ना आधार कार्ड वगैरे घेऊन बोलवलं आहे.
तर आधार कार्डचा नंबर वगैरे घेतात लिहून, आधी नोंद करायला लागते, मग त्याचं लसीकरण वगैरे करते ते. तोपर्यंत नाव नोंदणी केल्याशिवाय लसीकरण काही करत नाही ती. तर तसा आता नियम चालू झालेला आहे. अगोदर नव्हतं काय, पण आता नियम तसा आलेला आहे. त्यामुळं आता आधार कार्ड प्रत्येक वेळी का नाही लसीकरणासाठी जाताना आधार कार्ड घेऊन जायचं. तरी माझ्या लक्षात आलं होतं, पण नंतर त्यां सिस्टरनीचा फोन आला होता त्यांना, तर त्यांनी सांगितले आता आधार कार्ड वगैरे घेऊन या. मग आता आधार कार्ड घेऊन जाणार आहे मी. राजलक्ष्मी गेली दुकानामध्ये, दूध आता घेऊन येईल. म्हणजे ते अगोदरच जाते पप्पा बरोबर. येईलच आता थोड्या वेळानं. तिला आंघोळ वगैरे घालायची मागं लागते का काय काय माहिती आता. हाय मित्रांनो, बघा आताच आम्ही आलो दवाखान्यातून, पण त्याला काही लसी लस दिली नाही. बघा बघ इकडे बघ, बघ बाळा, बघ, बघ. देवांश हो का, त्याला काय आता लस दिली नाही, थोडासा ताप आहे, त्यामुळं ते म्हणले आता नको, पुढल्या महिन्यात पुढल्या महिन्यात द्यायचं. आणि आम्हा आमच्याबरोबर बघा राजलक्ष्मी सुद्धा आली होती, आहे का नाही. आम्ही चालतच गेलो होतो आणि चालतच आलो, आहे का नाही. पप्पाला होतं गिरायक, है ना. बघा आमचं Devansh काय बाबू,
मम्मी.
हां, त्याला थोडासा कप पण झाला आहे आणि खोकला पण येतोय, त्यामुळं cancel केलं इंजेक्शन द्यायचं, आहे का नाही. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.